पुण्याच्या राजकारणात सध्या एकच चर्चा रंगली आहे, रुपाली ठोंबरे पाटील हे राष्ट्रवादीला रामराम करणार आणि ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत का? कारण फलटण डॉक्टर प्रकरणात रुपाली चाकणकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर रुपाली ठोंबरे यांनी थेट आंदोलन उभं केलं आणि रुपाली चाकणकर यांच्या कारभारावर मोठ्या प्रमाणात टीका केली. या सगळ्यानंतर अजितदादांच्या पक्षाने पुढे जाऊन ठोंबरे पाटलांच्या प्रवक्ते पदावरूनच त्यांना हकालपट्टी केली, त्यांच्या प्रवक्ते पदावरती एक गच्छंती आणली. अनेक माध्यमांमध्ये बातम्या सुरू झाल्या आणि लोक मग म्हणू लागले, चुकीच्या रुपालीवर कारवाई झाली का? मात्र या सगळ्या प्रकरणानंतर रुपाली पाटील यांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून खुली ऑफर आली असल्याचं म्हटलं जात आहे. सुष्मा अंधारे हे म्हणालेत की रुपाली माझी मैत्रीण आहे, तिला आमच्याकडे यायचं असेल तर दरवाजे उघडे आहेत. आणि हे ऐकून राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे. ज्या रुपाली ठोंबरे यांचा राजकीय प्रवास मनसेपासून राष्ट्रवादीपर्यंत झाला, आता ते रुपाली ठोंबरे ठाकरेंच्या शिवसेनेत जाणार का? या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत. यातील लेटेस्ट अपडेट्स काय आहेत, जर ठोंबरेताई ठाकरेंच्या शिवसेनेत गेले तर त्यांना कसा फायदा होऊ शकतो आणि रुपाली ठोंबरे यांचं आता राजकीय भविष्य काय, हे सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, पहिली गोष्ट म्हणजे रुपाली ठोंबरे पाटील खरंच पक्ष बदलतायत का? शिवसेनेत येतील काच नंतर, पण आधी ते पक्ष बदलणार आहेत का? तर याचं उत्तर सध्या अजित पवारांवर अवलंबून आहे. पक्षाने जारी केलेल्या नव्या प्रवक्त्यांच्या यादीत रुपालींचं नाव वगळलंय आणि तरी देखील सोशल मीडियावर रुपाली ताई यांनी त्यांचं पदाचं नाव जे आहे ते काढलेलं नाहीये. त्यांनी फेसबुक आणि एक्सवर त्यांचं पद प्रदेश प्रवक्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र असंच लिहिलंय. मिळालेल्या माहितीनुसार प्रवक्ते पदावरून हकालपट्टी झाल्यानंतर रुपाली पाटील ठोंबरे यांनी निर्वाणीचा इशारा दिला होता. तसंच याबाबत अजित पवार यांच्याशी भेट घेऊन नंतर आपला निर्णय जाहीर करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं होतं. यानंतर काल बुधवारी उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुण्यामध्ये असताना रुपाली ठोंबरे पाटील या अजित पवार यांच्या भेटीसाठी गेल्या होत्या. मात्र काही कारणास्तव ही भेट होऊ शकली नाही, त्यामुळे अजून त्यांचा हा निर्णय झालेला नसल्याचं समजतंय की पक्ष सोडायचा की नाही. परंतु राजकीय विश्लेषकांच्या मते सुनील तटकरे यांचा प्रभाव वाढलेला आहे पक्षामध्ये आणि ते देखील चाकणकरांना पाठिंबा देत आहेत, त्यामुळे लवकरच पाटील काहीतरी निर्णय घेतील अशी शक्यता अजून निर्माण झाली. आता दुसरा मुद्दा, जर ठोंबरे पाटील यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला तर ते ठाकरे गटात जातील असं का म्हटलं जात आहे? तर सुष्मा अंधारे यांनी एक महत्वाची प्रतिक्रिया देत म्हटलं, रुपाली माझी चांगली मैत्रीण आहे, तिला तिच्या पक्षात राहावं असं वाटत असेल तर राहावं, पण आमच्याकडे यायचं असेल तर फक्त इच्छा व्यक्त करा, आम्ही स्वीकारू. हे ऐकून नक्कीच कोणीही म्हणेल ठाकरेंच्या शिवसेनेची रुपाली यांना क्रिस्टल क्लिअर ऑफर आहे. आणि महत्वाचं म्हणजे हेच अंधारे यांचं वक्तव्य रुपाली पाटील यांनी त्यांच्या स्टेटसवर ठेवलंय, ज्यामुळे या चर्चांना अजून बळ जे आहे ते मिळते. महत्वाचं म्हणजे जर रुपाली पाटील यांनी अंधारे यांचं ऐकून ठरवलं की आपण शिवसेनेत यायला तयार आहे, मग त्यांचा पक्षप्रवेश व्हायला कोणीही थांबवू शकत नाही, कारण सुषमा अंधारे यांची पोहोच मातोश्रीपर्यंत आहे. त्यांना लेडी संजय राऊत म्हणतात, कारण उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्या जवळच्या त्या नेत्या आहेत, त्यांचं पक्षात ऐकलं जातं. महत्वाचं, शिवसेनेच्या पडत्या काळात अंधारे आल्या आणि त्यांनी महिला आघाडी सांभाळली आणि त्यांच्या वक्तव्यांनी अनेक नेत्यांना घाम आणलेला आहे आतापर्यंत सुषमा अंधारेंच्या वक्तव्यांनी. तशाच स्वरूपाचा अनुभव आणि आक्रमकता रुपाली पाटील यांच्याकडे असल्याने अंधारे यांच्यासारखा तोडीस तोड नेता ठाकरेंना मिळेल. त्यामुळे रुपाली यांचा पक्षप्रवेश होणं म्हणजे ठाकरे गटाला विन विन सिच्युएशन आहे. अजून एक महत्वाची बाब म्हणजे रुपाली ठोंबरे यांचा मनसेतला अनुभव आहे. त्यांनी आंदोलने केलेत, रस्त्यावर उतरणाऱ्या आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरणाऱ्या त्या महिला नेत्या आहेत. हे अगदी तंतोतंत शिवसेना स्टाईल सारखं आहे, जी स्टाईल शिवसेनेत पाटलांना अगदी फिट होते, रुपाली पाटलांना फिट होते. आता या सगळ्याचा रुपाली पाटलांना देखील फायदा होऊ शकतो. राज उद्धव युती ही रुपालींसाठी वरदान आहे. जेव्हा रुपाली मनसे सोडून राष्ट्रवादीत गेल्या तेव्हा मनसैनिकांनी त्यांना ट्रोल केलं, पण आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात जवळीकता आली आहे, म्हणजे मनसैनिकही रुपालींना साथ देऊ शकतात जर ते शिवसेनेत जात आहे, ठाकरेंच्या शिवसेनेत जात आहे. शिवसेनेला पुण्यात दमदार चेहरा मिळेल, ज्यामुळे त्यात देखील त्यांची एक क्लीन इमेज आहे पाटलांची. ना ईडी आहे ना सीबीआयचा ससेमिरा त्यांच्या पाठीशी आहे आणि शिवसेनेला तर अशा नेत्यांची नितांत गरज आहे ज्यांची क्लीन इमेज आहे. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मग नक्कीच रुपाली ताई फिट होत आहेत हे आपल्याला स्पष्ट दिसतंय. यात चौथा पैलू म्हणजे जर ठोंबरे पाटील ठाकरे गटात गेल्या तर मनपा निवडणुकीत भाजपला मोठा धक्का बसू शकतो. सध्या राष्ट्रवादीत रुपाली चाकणकर ठोंबरेवाद फायद्याचा नाहीये, पण शिवसेनेत रुपाली आल्या तर चाकणकरांवर त्या मनमोकळेपणाने एक टीका करू शकतील. सुषमा अंधारे जसं चाकणकरांना टार्गेट करतात तसं रुपाली करू शकतील. संजय राऊतांच्या आजारपणामुळे सुषमा अंधारे या राज्यभर फिरतायत, ज्यामुळे पुण्यावर सध्या त्यांचा फोकस कमी होत आहे. पण मागे जे आंदोलन वगैरे झालं फलटण प्रकरणात त्यावेळेला अंधारे गेलेलाच, मात्र रुपाली हे स्थानिक मुद्दे चांगले हाताळू शकतील, ते तिथलेच नेते आहेत, त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीत त्यांचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या बाबी लक्षात घेऊन पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केला पाहिजे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.